पाशं कंठे विदयास्य तन्मृत्युमुपचक्रमुः त्वरितं न ममारासो चिंतायुक्तस्तदा भवन. एक दोरी घेतली त्याच्या गळ्याला, अशी आवळली आणि तरी सुद्धा त्याचा जीव जात नाही म्हणून चुलीतून पेटलेली इंगळ आणले, इस्तो आणले आणि त्याच्या तोंडामध्ये ती इंगळ भरले. तप्तांगार संहास्य तन्मुखेहि विचिक्षुभू अग्निज्वालादि दुःखेन व्याकुलो निधनं गतः. पेटलेले इंगळ आणले, तोंडामध्ये टाकले, बिचारा तळमळून तळमळून मेला. म्हणून माणसाचे कर्म नाही, माणसाचे कर्म चुकत नसतात. तो मेल्यानंतर त्या पाचही जणींनी त्याला उचलला, घराच्या मागे एक असा खड्डा खोदला, त्याच्यामध्ये त्याला पुरला आणि जेवढी संपत्ती होती त्या संपत्ती घेऊन त्या पाचीच्या पाची स्त्रिया पसार झाल्या. तीर्थयात्रेला गेलेला गोकर्ण घरी आला आणि घरी आल्यानंतर लोकांकडून कळालं की धुंदुकारी कुठं दिसत नाही, त्याचा मृत्यू झाला असं वाटतं. म्हणून या गोकर्णाने त्याला त्याचा जो विधी असतो मेल्यानंतर करायचा, हा सगळा विधी गोकर्णाने केला. आणि एक दिवशी घरामध्ये गोकर्ण रात्री झोपले असताना तेवढ्यामध्ये त्याला कुणाचा तरी रडण्याचा आवाज आला आणि कोण रडतो म्हणून तो उठून शोधू लागला की कोण रडतो. तर तेवढ्यामध्ये त्याच्या समोर कधी रेड्याच्या रूपामध्ये तर कधी एखाद्या जंगली प्राण्याच्या रूपाने त्याच्या समोर असा हा धुंदुकारी पिशाच योनीमध्ये गेलेला त्याच्यासमोर येऊ लागला. आणि मग त्यांनी विचारलं धुंदुकारीने, गोकर्णाने, तू कोण आहेस रे, तू का रडतोस? आणि हातामध्ये पाणी घेतलं गंगेचं, ते गंगेचं पाणी त्या रेड्याच्या शरीरामध्ये आलेल्या त्या पिशाच्याच्या अंगावर असं शिंपडलं. आता तो धुंदुकारीच्या रूपाने प्रकट झाला आणि म्हणायला लागला, मी तुझा भाऊ धुंदुकारी, मी तुझं सांगून ऐकलं नाही, वडिलांच्यावर हात उचलला, आईलाही खूप मारलं, मी चोऱ्या केल्या, दरोडे टाकले, वेश्यागमन केलं, लहान लहान पोरे विहिरीमध्ये ढकलून मारली, खूप पाप केलं, मी माझ्या कर्माने मेलो, पण आता मात्र मी पिशाच योनीमध्ये गेलेलो आहे, मला मुक्त कर रे बाबा, मला मुक्त कर, असं म्हणून तो रडू लागला.
त्यांनी सांगितलं, पण मला कळलं की तू दिसत नाही, मला तेव्हाच कळलं की तू मेला असशील म्हणून, आणि तुझ्यासाठी करायचे जेवढे विधी असतात ते सगळे विधी मी केलेले आहेत. त्यांनी सांगितलं, असे कोट्यावधी विधी केले तरी मी पवित्र होऊ शकत नाही, म्हणून मला मुक्त करण्यासाठी काहीतरी उपाय करा. त्यावेळी धुंदुकारीने असं सांगितल्यानंतर गोकर्णाने भगवान श्री सूर्यनारायणाला विचारलं की सूर्यनारायणा, माझ्या भावाला पिशाच योनीतून मुक्त होण्यासाठी मी काय करावं, मला ते जरा तुम्ही सांगा. मग त्यांनी सांगितलं, श्रीमद भागवतान मुक्ती सप्ताहम वाचनम कुरु. सूर्याने सांगितलं, तुमच्या भावाला जर पिशाच योनीतून मुक्त करायचं असेल तर माझी विनंती आहे, तुम्ही 7 दिवसाच्या श्रीमद भागवताचं आयोजन करा. गोकर्णाने सूर्यनारायणाच्या आज्ञेने भागवत कथेचं आयोजन केलं आणि स्वतः गोकर्ण महाराज भागवत कथा सांगू लागले. बाजूलाच एक असा बांबू ठेवलेला आहे, बांबू, ज्या बांबूला 7 गाठी आहेत, असा 7 गाठी असलेला बांबू तिथे बाजूला ठेवलेला आहे. हजारो माणसं, हजारो श्रोतेगण भागवत कथा ऐकण्यासाठी आलेले आहेत. पहिल्या दिवशीची भागवत कथा झाली. त्याचा जो भाऊ होता धुंदुकारी, त्याला सांगितलं होतं त्याने का तू या बांबूवर बस, आणि म्हणून तो धुंदुकारी त्या बांबूच्या पहिल्या गाठीवर बसला. पहिल्या दिवशीच्या भागवत कथेमध्ये एक गाठ फुटली बांबूची, दुसऱ्या दिवशी दुसरी गाठ फुटली, तिसऱ्या दिवशी तिसरी गाठ फुटली. अशा 7 दिवसामध्ये 7 गाठी त्या बांबूच्या फुटल्या आणि तो धुंदुकारी पिशाच योनीतून मुक्त झाला. एवं सप्त दिनेशैव सप्त ग्रंथी विभेदन. ग्रंथी म्हणजे गाठी, बांबूला गाठी असतात. 7 दिवसामध्ये 7 गाठी फुटल्या. कृत्वा सद्वादश स्कंद श्रवणात प्रेतांच हो. 7 दिवस त्याने 12 स्कंद आणि 18,000 श्लोक ऐकले त्या धुंदुकारीने. म्हणून एखादी व्यक्ती जर गेली, आपल्यामधून निघून गेली, तर त्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम ठेवला जातो. बरेचसे लोक म्हणतात का आपण ग्रंथ वाचून त्या गेलेल्या माणसाला मुक्ती मिळू शकते का? या संबंधाने मी तुम्हाला थोडासा विषय आता सांगतो.
एखादा माणूस शांत झाला म्हणजे त्याच्यातला प्राण निघून गेला की तो शांत होतो, आणि शांत झालेलं शरीर हे अग्नीमध्ये म्हणजे स्मशानात नेऊन ते शरीर जाळलं जातं. आता ती व्यक्ती जेव्हा मरते, मेल्यानंतर त्याचं स्थूल शरीर तुम्ही अग्नीमध्ये जाळलंय, याला म्हणतात स्थूल देह. आणि हा स्थूल देह आम्ही अग्नीमध्ये नेऊन जाळला. पण ज्याच्या ठिकाणी वासना निर्माण होते असा जो देह आहे त्याला म्हणतात सूक्ष्म देह, त्याला जाळता येत नाही. त्या चिमण्यांना जरा थोडी शांत ठेवा बाबा. मला यावर्षी कथेमध्ये एवढा विक्षेप व्हायला असं वाटलं नव्हतं कधी, कारण या देहाला वासना नसते. आता एखादा माणूस जेव्हा मरतो, मेल्यानंतर जेव्हा त्याच्यातून प्राण निघून जातो, त्याच्या अंगावर तुम्ही किती रुपयाचे कपडे घातले तरी तो असं म्हणत नाही छान कपडे आणले म्हणून मला. त्याच्या अंगावर तुम्ही सोनं घाला, तो असं म्हणत नाही की खूप छान सोनं तुम्ही माझ्या गळ्यामध्ये घातलंय म्हणून. तुम्ही त्याच्या अंगावर अत्तर मारा तरी सुद्धा तो असं म्हणत नाही की खूप जास्त अत्तर मारलंय म्हणून. कारण याच्यामध्ये जी चेतना असते, जी चेतना निघून गेली की याला काही अर्थ राहत नाही. या देहाला वासना नसते, पण ज्याच्या ठिकाणी वासना असते त्याला म्हणतात सूक्ष्म देह. आणि तो सूक्ष्म देह 13 दिवसापर्यंत आपल्यामध्ये भरकटत असतो, आपल्यामध्ये तो वास करतो. लक्षात ठेवा, 13 दिवसापर्यंत तो आपल्यामध्येच राहतो आणि 13व्या दिवसानंतर त्याचा पुढचा प्रवास सुरू होतो. आणि म्हणून 13 दिवसापर्यंत तो जीवात्मा आपल्यामध्ये असल्यामुळे कदाचित जिथे असेल तिथे त्याच्या कानावर भगवत भजन पडावं या संबंधाने या कथेचं आयोजन केलं जातं. 7 दिवस धुंदुकारीने ती कथा ऐकली पिशाच योनीमध्ये गेल्यानंतर, आणि 7व्या दिवशी स्वतः भगवंताचे दूत, भगवान विष्णूचे दूत विमान घेऊन मृत्यू लोकामध्ये आले. दिव्य रूप धरो जात स्थूल तुलसी दाम मंडितः पितवासा घनश्याम मुकुटी कुटकुंडलान्विता. आणि हा धुंदुकारी मस्त दिव्य रूप धारण करून कपाळाला मस्त छान गंध रेखाटलेला, कानामध्ये कुंडल, अंगावरती मस्त दिव्य अलंकार, आणि त्या विमानामध्ये तो विराजमान झाला. म्हणजे पिशाच योनीमध्ये गेलेला धुंदुकारी श्री भगवंतासारखं होऊन तो आता विमानामध्ये बसून आता तो भगवंताच्या धामाला जायला निघाला. पण आता गोकर्णाने सगळ्यांना प्रश्न विचारला त्या देवाच्या दूतांना, का हो तुम्हाला एक विचारतो, एवढ्या लोकांनी कथा ऐकली, एवढ्या लोकांनी कथा ऐकली, पुरुषांपेक्षा बायांची संख्या जास्त आहे, पुरुषांची कमी आहे, मग किमान पुरुषांना नको पण एखादी बाई तरी न्यायची होती विमानामध्ये बसून. एवढ्या बाया इथे आहेत, त्यातल्या एखाद्या बाईला नेली असती तरी चालली असती विमानात बसून. एवढ्या लोकांनी कथा ऐकली, तुम्ही त्यांच्यातल्या एकाला विमानात न घेऊन जाता, या पिशाच्या योनीमध्ये गेलेल्या माझ्या भावाला तुम्ही घेऊन चालला विमानामध्ये बसून. ते देवाचे दूत हसले आणि हसून म्हटले, पहिल्यांदा तुम्ही यांना विचारा का त्यांची यायची तयारी आहे का म्हणून. जगद्गुरु तुकाराम महाराजांना जेव्हा विमान नेण्यासाठी आला असं म्हणतात, आदल्या दिवशी ते अख्ख्या गावात फिरले, चला येता का वैकुंठाला? काही म्हटले माझ्या पोराचं लग्न आहे ना पुढच्या महिन्यामध्ये, चला येता का वैकुंठाला? नाही बाबा, जमीन विकली, आता पहिला हप्ता घेतला, आता अजून सही करायची बाकी आहे. येता का वैकुंठाला? घराचं काम चालू आहे, घरभरणी झाल्याशिवाय मी कसा येऊ? या कथेमध्ये जर विमान आलं तुम्हाला म्हटलं चला जाल तुम्ही? नाही जाऊ शकत. देवाचे दूत म्हटले कथा सर्वांनी ऐकली, महत्वाचा मुद्दा, गमतीचा विषय बाजूला ठेवा, कथा सर्वांनी ऐकली पण त्या कथेचं चिंतन मनन फक्त एकट्या धुंदुकारीने केलं. सर्व माणसं कथेत बसली होती पण कथा त्यांच्यात कुठे बसली होती? माणसं कथेत बसलेत पण कथा त्यांच्यात नाही बसली ना. काही कधी संपल म्हणून सारखं घड्याळ बघतात, काही आज हा किती वाजता संपवतो याचा विचार करतात, काही घरी काय काम शिल्लक राहिलं त्याचं चिंतन.